स्वागत. या शेवटच्या मंगलाष्टकानंतर सर्व निमंत्रित पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. स्टेजच्या पाठीमागच्या हॉलमध्ये सर्व पाहुणे मंडळींची भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर महिला पाहुणे मंडळींनी पुरुष पाहुणे मंडळींचं झाल्यानंतर जेवणासाठी जायचं आहे. थोडा वेळ इथेच थांबायचं आहे. यानंतर शेवटचं मंगलाष्टक. वधुमाता वधू पिता, वधुमाता वधू पिता, म्हणती आपुल्या लाडकीला, सासरी जा सुखाने. ओ आ आ आता सावध सावधान समयो, साधा समीपी असे वागवादान करा परार्ध घटिका, संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुज धरा, चित्ती स्मरा आदरे दो पक्षी कुलदैवता वधूवरा. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
हॅलो, सर्व पाहुण्यांना माझी विनंती आहे, आपण पाठीमागच्या हॉलमध्ये आपली भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण सर्वांनी भोजन करून जावं ही नम्र विनंती. महिलांना विनंती आहे, आपण त्याच ठिकाणी बसावं. महिलांना माझी विनंती असेल, पाहुण्यांच्या आणि आलेल्या सर्व महिलांना आपण त्याच ठिकाणी.